थोडं
नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि अशातच सर्वच पक्ष संघटनांकडून जोरदार तयारी देखील सुरू आहे. सध्या बीडमधील शिवसेना कार्यालयामध्ये जे उमेदवार असतील त्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी सगळी चाचपणी या केली जाते आहे. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत स्वतः या ठिकाणी. दादा, कशा स्वरूपामध्ये सध्या निवडणुकीची तयारी सुरू आहे आणि शिवसेना पक्ष नेमका कशा स्वरूपात ही निवडणुकीला सामोरे जात आहे?
एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिकेचे इलेक्शन या ठिकाणी लागलेले. त्यामध्ये बीडच्या आज मुलाखती आम्ही या ठिकाणी ठेवल्या. या ठिकाणी नगराध्यक्ष AC ची जागा सुटलेली आहे, त्यासाठी मुलाखती नगराध्यक्षाच्या आणि वार्डाच्या जे 26 प्रभाग आणि 52 नगरसेवक आहेत त्यांच्या मुलाखती आज मी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने आपण त्या ठिकाणी फॉर्म, ऑफलाईन ठिकाणी आपण त्या ठिकाणी फॉर्म ठेवले होते. असे 110 उमेदवार आत्ता बीड शहरामधून माझ्याकडे या ठिकाणी मागणी आलेली आहे आणि त्यांच्याच मुलाखती आम्ही आता या ठिकाणी कार्यालयात होत आहेत. 11 ते 3 पर्यंत आमच्या मुलाखतीचा टाईम आहे, त्या पद्धतीने आम्ही मुलाखत या ठिकाणी घेतो आहे. आज महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी समोर जातो आहे, पण एक पक्षाची आणि संघटनेची तयारी आपण आपल्या पक्षाची करत असतो, त्या पद्धतीने आम्ही स्वबळाची बी ताकद त्या ठिकाणी, तर पहिलं प्राधान्य आम्ही महायुतीला देणार आहे. त्यानंतर जर युती नाही झाली तर आमचं लढाईची तयारी आम्ही ह्याच्या आधी मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आणि आज मी सांगतो, ह्याच्या आधी आम्ही लढलेलो होतो आणि चांगल्या पद्धतीने लढलेलो होतो. पण आज एकनाथजी शिंदे साहेब आहेत, महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्या कामाची पावती नक्कीच जनता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला देईल आणि चांगली परिस्थिती आम्ही ज्या भागात फिरतो, ज्या भागात आमचे पदाधिकारी जात आहेत, आमचे उमेदवार जात आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो.
महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जात आहे, मात्र राष्ट्रवादी देखील तुमच्या समोरच आहे या ठिकाणी आणि महायुतीच्या माध्यमातून ते देखील तुम्ही निवडणूक लढत आहे. क्षीरसागर कुटुंबाचं देखील आव्हान प्रत्येक निवडणुकीत असतं. मागच्या निवडणुकीमध्ये तुमचे देखील नगरसेवक निवडून आले होते. यावेळी जास्त निवडणूक जे आहेत उमेदवार तुमचे, ते निवडून आणण्यासाठी काय असणार आहे?
नाही, आहे बघा, ज्यावेळेस मी आत्तापर्यंत नगर जिल्हाप्रमुख म्हणून या ठिकाणी जे स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन लढलो, ते एक जिल्हाप्रमुख ताकद म्हणून जिल्हाप्रमुखाच्या ताकदीवर मी त्या ठिकाणी आणि आता एक ताकद, एक शक्ती माझ्या पाठीमागे एकनाथ शिंदे साहेबांची उभा आहे. कारण कार्यकर्त्याला काय ताकद द्यायची हे एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. ह्याच्या आधी दाखवले, तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितले आणि तुम्ही दसरा मेळाव्यामध्ये त्यांचं भाषण ऐकलं असेल की आता सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांची लढाई आहे, सर्वसामान्य शिवसैनिकाची लढाई आहे, म्हणून आपण पूर्ण ताकदीने आज हा पदाधिकारी घडला तर उद्या तुम्ही आम्ही सगळे घडणार आहेत. म्हणून आज माझे जे पदाधिकारी इथं घडतील ते उद्या माझं भविष्य राहणार आहे.
स्थानिक पातळीवरती कोणासोबत?
तुमची लढत असणार शिवसेना विरुद्ध शिवसेना असं सामना पाहायला मिळतो या.
नाही, आमचं नावाशी कोणाशी नाही लढाई, आमची लढाई आहे महायुती म्हणून पहिले प्राधान्य. आणि ज्यावेळेस जर युती नाही झाली तर मग शिवसेना म्हणून आम्ही जे बी समोर येतील त्यांच्या विरोधात लढायला आम्ही त्या ठिकाणी तयार आहेत. महायुतीच्या माध्यमातून आम्ही पहिलं प्राधान्य, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय की आम्हाला पक्षाचे जे आदेश आहेत एकनाथ शिंदे साहेबांचे की महायुती म्हणून पुढं जा, मग महायुतीमध्ये एखादा पक्ष आला नाही तर मग जे जो राहील त्याच्याबरोबर करा. त्यांनी जरी नाही केली तर स्वतंत्र आम्ही लढायची तयारी ठेवली. 52 उमेदवार द्यायचा प्रयत्न, आता 110 उमेदवार माझ्याकडे शहरातून आले, काही काही एका वार्डातून 3-3 4 जण आले, पण पर्टिक्युलर सगळ्या वार्डातून जवळजवळ उमेदवार एक 5-6 वार्ड सोडले मुस्लिम वार्ड, तर बाकी जवळजवळ उमेदवार सगळीकडून आलेले आहेत. आणि अजून वेळ आहे, ते 52 उमेदवाराची प्रयत्न त्या ठिकाणी 100% होणार आहे. पूर्ण ताकदीने आम्ही या ठिकाणी स्वतंत्र लढायच्या ताकदीने मी उभा राहणार आहे. आणि मग युती झाली, युतीच्या माध्यमातून लढणार आहे. पण आम्ही पहिलं गेल्या वेळेस जसं आम्हाला अचानक धोका झाला तसा धोका पत्करांना आम्ही ठेकत नाही, पूर्ण तयारीने आम्ही राहणार आहे.
नक्कीच या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही उमेदवार असेल त्यांच्या मुलाखती ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि स्वबळाचा देखील नारा या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून दिला जातो. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, एबीपी माझा, बीड. थोडं
हां,
हे चांगलं जरा मगाचपेक्षा.
अन्नूचा किती नंबर आहे?
15.
त्यांचे झाले वाटतं मला, तुमचेच राहिले फक्त. जे सिरीज प्रमाणे जे जे येतील जोडके त्या पद्धतीने एक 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 ते हां, बाकी कोण कोण आले त्यांची नोंदणी करून घे आणि लगेच पटापट पाठव एक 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 एक.
हो.
हां, विचारतोय ना तुम्ही एवढे आलेत का इथं आत्ता?
हो आहे.
बरं, जे जे येतील तसे तसे पाठव इकडं नोंद करून. हा.
माननीय शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनिलदादा जगताप जिल्हा प्रमुख बीड हे आज मुलाखत घेत आहेत. तरी सर्वांनी शिंदे साहेबांच्या घोषणा द्यायच्या आहेत. माननीय शिंदे साहेबांचा, माननीय शिंदे साहेबांचा आवाज कोणाचा?